जय शिवराय, जय भीम, जय संविधान सर्वांना. तर पहा वातावरण कसं होत चाललंय. प्रत्येक एक रोज ना एक नवी ना नवी काहीतरी बातमी कानावर पडत आहे. ते कानी बातमी पडताच माणसाला मनात दुःख येतंय की चांगली बातमी कोणती नाही. कुठं खून झाला, कुठं बलात्कार झाला, कुठं महिलांना अन्याय झाला. पुण्यामध्ये स्वारगेट या बसस्टँड या ठिकाणी किती वाईट, किती लाजिरवाणीची गोष्ट घडत आहे. दिवसेंदिवस अन्याय वाढत चाललेले. पण अशा माणसाला जो माणूस न घाबरता एखाद्या मुलीवर अत्याचार करत असेल, बळजबरीनं बलात्कार करत असेल, तर त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि प्रशासन, पोलीस यांचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी खूप चौकशी केली आणि पुण्यामधील नराधमाक याला म्हणजे पुण्यामध्ये जे आरोपी आहे त्यांना शोधलं, परंतु त्याला जन्मठेप दिली पाहिजे, अशांना फाशी दिली पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजां महाराष्ट्र व बाबासाहेब आंबेडकर यांच्या हा महाराष्ट्र आहे, हा त्यांच्या विचारानं चालणारा, हे स्वराज्य असो, संविधान असो, त्याप्रमाणे चालणारा हा देश आहे. जर इथं असे जर वाईट जर घडत असेल तर काय घ्यायचं आपण शिवरायांचा आणि बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श? तरुण मुलं व्यसनारी, वाईट नजरेत पाहणारे, आज विचित्र हा प्रकार घडत चाललेला आहे. आणि कारण जास्तीत जास्त पोलीस व शासनानं कडक कारवाई केल्या पाहिजे. कारण पहा, एका मुली जरी असेल तर जे शाळा असो, छोटे मोठे बसस्टँड असो, तिथं CC कॅमेरे लागले पाहिजे. दवाखाना व रेल्वे स्टेशन, महिलांना सुरक्षा दिली पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून महिलांना सांगणं माझं काम आहे की महिला अनोळखी माणसाला बोलण्यापेक्षा जर आपल्याला ST किंवा कुठे जायचं असेल, आपल्याला जर चौकशी जर करायची असेल तर चौकशी आहे, चौकशी केंद्र, त्या चौकशीमध्ये विचारा. आणि जिथं गर्दी, जिथं माणसं असेल तिथं थांबा, स्वतःचं स्वतः संरक्षण करा.
आणि जिथं प्रवास करत असाल तिथं मिरचू घेऊन जा, कारण मिरचू जर डोळ्या जर एखादा माणूस बोलल, काही करायचा प्रयत्न करल तर अशाला मिरचू दाखवा, मग मिरचू डोळ्यात टाका त्याच्या. कारण बघा, जिजाऊ कशा होत्या, सावित्रामाई कशा होत्या, त्यांना शाळेत जात असताना त्यांच्या राहणीवरून एका मनोवाल्यानं अडवलं, त्यांना विरोध केला होता, पण त्यांनी त्याला अशी एक झापट मारली, तो खाली पडला. म्हणजे जिजाऊचं पुस्तक वाचा, सावित्रामाईचं वाचा, रमाईचं वाचा. आपल्या हिंमत ठेवा, धाडस ठेवा, हुशार व्हा. कारण आपण शांत राहतो, घाबरतो अनेक गोष्टीला, त्याचा फायदाही अनोळखी घेतात, अनोळखी हे आरोपी लोक. तर म्हणून मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की स्वतःला सावरून कुठे शाळेत जात असाल, कॉलेजमध्ये जात असाल किंवा बसस्टँड कुठं प्रवास करत असाल तर मिरचू स्वतः मिरच्याची पोळी जवळ ठेवा, बोलायची धाडस ठेवा आणि एखादा जर बोलत असेल तर त्याला भाऊ भैया म्हणून तो सुद्धा आपल्या जसं बहिणीला पाहतो तसं आपल्याला पाहायला पाहिजे असे विचार ठेवा, बोलण्याची डेअरिंग ठेवा, धाडस ठेवा, तर कुठंच काही होणार नाही. म्हणून एवढं या देशामध्ये असं चाललेलं आहे. आज खूप प्रकरण वाईट घडत चाललेलं आहे. तर आणि याच्यामुळं आईबाप बाहेर मुलींना धाडत नाहीत. शिक्षण असो किंवा शिक्षण अनेक एका मुलीचं तर असं झालं, शिक्षण घ्यायला शिक्षण देण्यासाठी पुण्याला जायचं होतं, तर पुण्यात जास्त काही प्रकरण घडतात शहरामध्ये, तर मुलींना धाडत नाहीत. ह्याच कारणामुळं मुलीमध्ये, प्रत्येक मुलीमध्ये भीती बसती. भीती बसली म्हणजे शिक्षण जे शिकलेलं असतं, 1-2 वर्ष शिकाय, 10, 12, 13, 15 वर्ष शिकतात आणि 1-2 वर्ष शिकायचं असतं की पुरा 15 आयुष्य जे निम आयुष्य शिक्षणात घातलं की पाण्यात जातं. भीतीपोटी आई बाप भाऊ धाडत नाहीत. फक्त मुलींच्या हातात असतं सगळ्या गोष्टी, कसं जीवन जगायचं काय नाही.
म्हणून शिक्षण कमी होत चाललं. आज भीती वाढत चालली. आज वसतिगृहावर मुलं, एका लहान लेकराची सुद्धा ह्या 2-3 वर्षामध्ये मारून टाकण्यात आलं. कुठं काय होत चाललं, तर त्याच्यावर पोलिसानं, प्रशासनानं लक्ष द्यावं, जास्तीत जास्त कडक कारवाई करावी. जर असं जर भीती घातली तर लेकरं काहीच करणार नाहीत. कुठं तर दबाव पडेल, कुठंतरी हे होईल. तर असं होऊ नये म्हणून सावध राहा. लेकरं असो, लहान लेकरं असो, मुली असो, स्वतःला सावरा, विचार करा, अनोळखी माणसापासून सावध राहा. कारण सगळे ग्रुप न जात जावा. मुली कुठं शाळेला, कॉलेजला जात असताना किंवा कुण्या गावाला जात असताना कुठं गर्दी असेल तिथं थांबा. चौकशी असेल त्याला चौकशी आपल्याला माहिती करून घ्या आणि प्रवास करा. एवढं मला सांगायचे व्हिडिओच्या माध्यमातून. चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद.